अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामींच्या कृपेने तुमचा सर्वांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षामध्ये आपल्याला दररोज संध्याकाळी कशाचा दिवा लावायचा आहे व तो दिवा कुठे लावायचा आहे आणि त्या दिव्याचे काय उपाय आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर या पितृपक्षाच्या ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय उपाय करायचे आहेत आणि आपल्या पितृ पितरांच्या स्मरणात आपल्याला काय सेवा करायची आहे, काय दान करायचं आहे ते आपण या व्हिडिओमार्फत आज जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रत्येक महिलांना ही माहिती असलीच पाहिजे की या पितृपक्षामध्ये आपल्याला दररोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे, तर तो दिवा कोणत्या तेलाचा असावा आणि तो दिवा कुठे लावायचा हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता बघा, पितृपक्ष म्हणजे पितरांचा म्हणजे हा पंधरवडा. बघा, प्रत्येक घरोघरी प्रत्येकाच्या घरी श्राद्ध या पंधरा दिवसात असतं. आपल्याच्या आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण हे श्राद्ध घालतो, त्यांना जेवू घालतो. आणि त्या दिवशी बघा, ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध असतं त्या दिवशी बाहेरची एक ना एक व्यक्ती आपल्या घरात जेवूनच गेली पाहिजे, तरच आपल्याला पितरांचा आशीर्वाद लागतो. आणि बघा, आता पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला लागत असतो. पितृदोष हा आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो. तर त्या आपल्याला पितृदोषांपर्यंत पितृदोष लागू नये त्यासाठी काय सेवा करायची आहे तर बघा, आपण ह्या पंधरा दिवसात दान धर्म करायचा. बघा, कोणी जर गरजू एखादी व्यक्ती असेल तर त्या गरजू व्यक्तीला तुम्ही कपडे दान करा किंवा आता उन्हात ऊन खूप वाढत आलेलं आहे, म्हणजे ऊन खूप आहे, तर आपण त्या गरजू व्यक्तीला एखादी चप्पल दान करायची किंवा छत्री दान करायची किंवा शॉल म्हणा, कपडे म्हणा, जे काही आपल्याला दान धर्म करणं होतं त्या या पंधरा दिवसात आपल्याला ते दान धर्म करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर बघा, उंबऱ्यापाशी घरा म्हणजे उंबरठा जो आहे तिथं आपल्याला घराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कश कोणत्या तेलाचा, आता जास्त करून तर तुपाचा किंवा मोहरीच्या मोहरीचा दिवा वापरण्यात येतो किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पण वापरण्यात येतो. तर तुम्ही गाईच्या तुपाचा लावा किंवा ते मोहरीच्या तेलाचा दुसरा कशाचा पण लावा, पण आपल्याला आपण जाताना आपल्या म्हणजे उंबऱ्याच्या दारासमोर उंबऱ्या बघा, या पंधरा दिवसामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवर येत असतात. पितृलोकातून हे पंधरा दिवस आपले पितृ हे पृथ्वीवर येत असतात आणि ते आपल्या घरातील लोकांच्या अवतीभोवतीच असतात. या पंधरा दिवसामध्ये आपले पितृ हे अवतीभोवतीच आपल्या जवळच वावरत असतात. तर त्यांचा आपल्याला आशीर्वाद पाहिजे, त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून त्यांच्या स्मरणात आपल्याला हे सेवा करायची आहे. तर आपण जाताना आपल्या म्हणजे आपण घराच्या बाहेर जाताना आपल्या उजव्या हाताला तो दिवा लागावा आणि आतमध्ये येताना डाव्या हाताला दिवा लागावा. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा आपल्या उंबऱ्याच्या बाहेर लावायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे त्याचं तोंड असावं. बघा, आता हा दिवा लावायला आपण असा दिवा लावला तर त्याची वात ही दक्षिण दिशे दिशेकडे त्याची वात असली पाहिजे. अशा प्रकारे तो दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला काळे तीळ, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि दिव्याच्या खाली आपण आंब्याचं पान म्हणा किंवा विड्याचं पान म्हणा किंवा थोड्या अक्षदा म्हणा असं टाकून तो दिवा आपल्याला बाहेर लावायचा आहे. आणि दिवा लावताना आपल्याला आपल्या पितरांकडे प्रार्थना करायची आहे की हे म्हणजे पितरांचं आपल्या स्मरण करून प्रार्थना करायची की या पंधरा दिवसात जी काही माझ्याकडून सेवा होईल ती मी सेवा तुमच्या स्मरणार्थ करीन, आमच्या घराला सुख समाधान सर्व काही लाभू द्या, असं म्हणून तुम्हाला एक मंत्र पण बोल. तर दक्षिण दिशेकडे आपल्याला दिवा लावल्यास आपला पण आपलं पण म्हणजे चेहरा पण आपला दक्षिण दिशेकडेच व्हावा अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. आणि मंत्र असा मंत्र बोलायचा आहे की बघा, दिव्यासमोरून आपल्याला बसायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं आपल्याला अकरा वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. दिव्यासमोर बसून दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला हा मंत्र संध्याकाळी बघा संध्याकाळचे संध्याकाळच्या सहाच्या नंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवे लागायच्या टायमाला सहाच्या नंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला ही सेवा म्हणजे हा उपाय आपल्याला पंधरा दिवस करायचा आहे. तर तो आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणात करायचा आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक बघा, आता पिंपळाचं झाड, पिंपळाच्या झाडाखाली हा भगवान विष्णू देवाचा वास असतो. तर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा तिथंही आपल्याला एवढ्या पंधरा दिवसामध्ये लावायचा आहे. तर तोही आपले पितृ दोष निवारण करण्यासाठी खूप छान असा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्या बघा घरात दक्षिण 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 दिशेकडे पण आपल्याला एक घरामध्ये दिवा लावायचा आहे पंधरा दिवसामध्ये. मग यापैकी तुम्हाला जी कोणती सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीने तुम्ही हा हे उपाय करू शकतो. त्याचबरोबर आपले जिथं स्वयंपाकघर आहे, गॅस असतो, किचन ओटा असतो म्हणा, किंवा जिथं आपलं पाण्याचं ठिकाण आहे, जिथे आपण म्हणजे पाणी म्हणजे समजा हंडा भरून ठेवतो किंवा जार असतो, पाण्याचं ठिकाण असतं, तर त्या पाण्याच्या ठिकाणापाशी पण आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून अन्नपूर्णा देवी पण आपल्याला प्रसन्न व्हावी आणि आपले पितरांच्या स्मरणात पण आपली सेवा होते. तर बघा, ह्या सेवा आपल्याला ह्या पंधरा दिवसात भरभरून करायच्या, जेवढे सेवा होतात तेवढ्या आपल्याला ह्या पंधरा दिवसात करायच्या आहेत, जेणेकरून आपले पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि आपले जे काही पितृदोष, पितरांचे दोष आपल्याला लागलेले आहेत किंवा लागू नये म्हणून आपण ही सेवा करायची आहे, जेणेकरून आपले पितरांचे जे काही दोष आपल्याला लागू नये म्हणून आपण ह्या सर्व काही सेवा करायची आहे.
तर ह्या छोट्या छोट्या सेवा आपण करत जायचं, जेणेकरून बघा तुम्हाला खरंच फरक जाणवेल, थोडा थोडा आपला पितृदोष दूर व्हायला मदत होईल. आणि त्याचबरोबर पितरांच्या स्मरणात आपल्याला काही दान, जे काही अन्न म्हणा, वस्त्र म्हणा, जे काही दान करायचं आहे ते दान आपण करायचं आहे. बघा, एखादं गरीब कुटुंब असेल तर त्यांना एक दिवसाचा शिदा आपल्याला द्यायचा, कोरडा शिदा असतो, तर त्यांना एक दिवसाचा पूर्ण त्यांचा स्वयंपाक व्हावा, सर्वांनी खावं असा शिदा आपल्याला त्यांना द्यायचा आहे. आणि जेणेकरून आपण आपल्या पितरांच्या स्मरणात आपल्याला ते दान करायचं आहे. तर ह्या दिवसात आपल्याला जेवढं काही दानधर्म होईल ते दान आपल्याला करायचं आहे. आणि पितृस्त्रोत जो असतो त्याचंही पठण आपल्याला या पंधरा दिवसात करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या साध्या सोप्या सेवा पितरांच्या स्मरणात करायच्या आहेत. आणि पितराच्या श्राद्धा दिवशी आपण पितृ जे जेवू घालतो त्यांना जेवू घालायचं आपल्याला. त्या दिवशी आपल्याला बघा घरात दारात कुत्रा येऊ, पक्षी येऊ किंवा कोणतं नवीन माणूस येऊ, त्यांचं ते जर समजा एखादी जर अनोळखी व्यक्ती आली किंवा कोणतं माणूस लहान मूल जर आलं तर त्याला घरात बोलून त्यांचा आदर सत्कार करून त्यांना दोन घास खाऊ घालायचे त्या दिवशी, जे करून की आपले हे पितृपूर्वज आलेले आहेत त्यांच्या स्मरणात आपल्याला ही सर्व सेवा करायची आहे. आणि बघा आपल्या ज्या काही ती जी स्थिती तिथी आपल्याला असते, म्हणजे जी श्राद्धाची स्थिती आपल्याला असते त्या स्थिती दिवशी आपले पूर्वज हे नक्की आपल्या दारापाशी येऊन उभारत असतात, कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्या दारापाशी येऊन उभारत. दुसरं त्यांना काय आपल्याकडून सोनं चांदी पैसा काहीही नसतं, फक्त आपल्याकडून त्यांना सेवा पाहिजे असते, आपल्याकडून आपण काय दान धर्म करतो एवढंच त्यांना पाहिजे असतं. तर आपल्याकडून हे छोटंसं, जास्त नाही तर छोटीशी तर सेवा दानधर्म आपण या पंधरा दिवसात नक्कीच करावं. तर आजचा होता आजच्या सेवेचा हा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब विसरू करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.